हे काय आहे? अ, हे आहे अश्वगंधा. अश्वगंधा किंवा मिरॅकल, चमत्कारी बुटी. आणि मी आहे डॉक्टर विजयंत Govinda गुप्ता. मी आहे एक ॲलोपॅथिक डॉक्टर. मी तुम्हाला आयुर्वेदिक किंवा नॅचरोपॅथीबद्दल नाही सांगत आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मी एक एन्ड्रॉलॉजिस्ट आहे, मेन्स हेल्थविषयी बोलतो. तर मेन्स हेल्थमध्ये तुम्ही अश्वगंधापासून वाचू शकत नाही, कारण अश्वगंधा एक अशी वनस्पती आहे, एक अशी गोष्ट आहे जी आपल्या आयुर्वेदात खूप डिटेलमध्ये वर्णन केलं गेलं आहे. आणि अश्वगंधा आजकाल प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे, प्रत्येक ठिकाणी मिसयूज होते आहे, मिळते ती अश्वगंधा आहे की नाही मला यावर संशय येतो. तर आज मी मित्रांनो, हे अश्वगंधाचं प्लांट मला एका रुग्णाने दिलंय. तुम्हाला ठाऊक नसेल पण मध्य प्रदेशात नीमच इथे याचं उत्पादन होतं आणि इथेच सगळ्यात मोठा बाजार आहे जगातला. माझ्या एका पेशंटने मला अश्वगंधाचं प्लांट आणून दिलं, जे मी अनेक दिवस शोधत होतो. ही अश्वगंधाची मुळं आहेत आणि अश्वगंधाचं नाव अश्वगंधा काय आहे, कारण वरवर पाहता अ, घोड्याचा वास येतो यातून. मी कधी घोड्यांचा वास घेतला नाहीये, पण याचा वास तर मला खूप आवडतोय. अगदी घोड्याचाच वास येत नाहीये. ही अश्वगंधा ही जी वनस्पती आहे हिला मुळं असतात. मुळं म्हणजे हे जे रूट्स आहेत यांचा क्लिनिकल यूज आहे, याचा वापर करायला सांगितलं जातं. याची पानं असतात ज्यामुळे म्हटलं जातं की बीपी कमी होतो, त्यासाठी बऱ्याचदा डॉक्टर रेकमेंड करतात. आणि याच्या बिया, याची फळंही असतात ज्यांचा वापर कमी केला जातो किंवा काही लोक वापर करतही असतील. हे बघा, मी याचा एक्सपर्ट नाही आहे, पण मी प्रयत्न करतोय की मी कमीत कमी कमीत कमी बघायला गेलं तर दहा पुस्तकं, आपली सायन्सची जर्नल्स, कमीत कमी पन्नास ठिकाणून नॉलेज गेन करून मी आपल्या पाच ते सात वर्षाच्या एक्सपिरियन्समधून जे मला वाटतं या बाबतीत जी सत्यता आहे त्याबद्दल आपण बोलूया. ही आहे अश्वगंधा आणि आपण बोलणार आहोत अश्वगंधाला कसं वापरायचं आहे, योग्य पद्धत काय आहे आणि याचे तुम्हाला काय काय फायदे मिळतील आणि अश्वगंधाचा वापर करण्याने तुम्हाला काय काय नुकसान सुद्धा होऊ शकतात. So let's start. तर अश्वगंधाबद्दल आपण म्हटलं की याला हॉर्स स्मेल येते. अश्वगंधा, अश्व हॉर्स, गंधा स्मेल, यातून घोड्याचा वास येतो म्हणून याला अश्वगंधाही म्हणतात. पण मला तर याचा वास अतिशय आवडतो. अ, मी वापरही करतो, पण अ, ही वनस्पती तुमच्या समोर आहे आणि ॲक्च्युली याचा वास मला खूप आवडला. एक असंही आहे की अश्वगंधा खाण्याने, अश्वगंधाच्या सेवनाने तुम्ही घोड्यासारखे व्हाल, you will become a horse. तर हेही एक उदाहरण आहे. याला इंडियन जेन्सिंग किंवा विंटर चेरीही म्हणतात. एवढं डिटेलमध्ये जाण्याची काही गरज नाही आहे. महत्त्वाचं आहे की याला आयुर्वेदात रसायन म्हटलं गेलंय आणि रसायनच्या पुढे जाऊन एक असा सायंटिफिक वर्ड आहे, तो आहे अडॅप्टोजेन. अडॅप्टोजेन म्हणजे अशी कुठली तरी गोष्ट जी तुम्हाला जीवनापासून किंवा स्ट्रेसपासून किंवा तुम्हाला जखमेपासून किंवा जीवनाच्या त्रासातून अडॅप्ट करण्यासाठी. अडॅप्ट म्हणजे काय असतं? जर तुम्हाला कुठला त्रास असेल तर तुम्ही जुळवून घेता, तर यामुळे तुम्हाला लाईफचे स्ट्रेसेस हँडल करायला मदत मिळते, म्हणून याला अडॅप्टोजेन असंही म्हटलं गेलंय. याला हिंदीमध्ये रसायन असं सुद्धा म्हणत असतील. रागावू नका, कुणाला काही डाऊट्स असतील तर प्लीज कमेंटमध्ये लिहा, आम्ही करेक्ट करू. कदाचित आपण लाईव्ह करू, पण हे अडॅप्टोजेन आहे. आता how to use. मी आहे ना खूप असे आजकाल तुम्ही पाहिलं असेल की अश्वगंधाच्या खूप अशा गोष्टी येत आहेत, कॅप्स्युल्स किंवा ते गोळी तुम्ही पाण्यातून घ्या. मी तुम्हाला सुरुवातीला सांगू इच्छितो की अश्वगंधा पाण्यातून तुमच्या बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही. तुम्ही अश्वगंधा खाताय पण ते मळाद्वारे, पॉटीद्वारे तुमच्या शरीरातून बाहेर जात आहे. आता जर तुम्ही अश्वगंधा पाण्यातून घेताय तर तुम्ही तुमचे पैसे वाया घालवताय आणि वेळही वाया घालवताय, कारण हे जे नॅचरल प्रोडक्ट्स आहेत, हर्ब्स आहेत, जे काही आहेत, हे पाण्यात विरघळणारे नसतात. जसं की हळद आहे. आता हळदीला पाण्यात मिसळा, नाही मिसळणार. प्लांट प्रोडक्ट पाण्यामध्ये मिसळत नाहीत आणि ते पाण्याद्वारे आपल्या शरीरात, पोटामध्ये ॲब्झॉर्ब होत नाहीत. रक्तात मिसळल्यावरच काम करतात ना. तर तुम्ही पाहाल जुन्या लिखाणामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये की तुपाचा आणि चरबीचा वापर सांगितला गेलाय. आता कुठलंही प्लांट प्रोडक्ट असतं, नॅचरल नॅचरल न्यूट्रास्युटिकल प्रोडक्ट असतं. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही जे खाताय ते शरीरात पोचावं आणि अंगी लागावं, तर तुम्हाला त्याला चरबीयुक्त पदार्थाबरोबर तुपात मिसळून किंवा फुल फॅट दुधात मिसळून चांगलं ढवळून ते प्यावं लागेल, तेव्हा ते शरीरात पोचेल आणि ॲब्झॉर्बसुद्धा होईल. सेकंड म्हणजे जेवढे प्लांट प्रोडक्ट्स आहेत, किती प्लांट प्रोडक्ट असे आहेत जे खूप गॅस क्रिएट करतात, गॅस्ट्रायटिस करतात, म्हणून तुम्ही हे फॅटी प्रोडक्ट्स बरोबर घ्याल, थोडंसं थिक दुधाबरोबर घ्याल तर तुम्हाला गॅस होणार नाही, पोटात इरिटेशन होणार नाही. तर अश्वगंधा ही नेहमीच रात्री घ्यावी, झोपण्या अगोदर घ्यायची अश्वगंधा. झोप येते याच्यामुळे, सेडेटिव्ह आहे. अश्वगंधामुळे एन्झायटी जाते, झोप चांगली येते. हे रात्री घ्यायचं, याची मुळं असतात, ह्याची पानं दुधात मिसळल्याने फायदा होत नाही. जर घ्यायचंच असेल तर याची रूट्स, जी मुळं आहेत त्याचा वापर करा. तूप किंवा चरबीयुक्त पदार्थातूनच घ्या, तेव्हा कुठे अश्वगंधा तुमच्या शरीरात ॲब्झॉर्ब होईल आणि तुम्हाला त्याचा फायदाही मिळेल. जर तुम्ही हे गोळी, कॅप्सूल किंवा पाण्यातून घेत असाल तर हे फक्त मार्केटिंग गिमिक आहे, या अश्वगंधाचा उपयोग होणार नाही. आणि अश्वगंधा पुन्हा जेवढे काही अल्कलॉइड्स आहेत या प्लांटचे, ते जितके फ्रेश असतील तेवढंच चांगलं काम करतात. शक्य असेल तर मुळं विकत घेऊन ती चांगली ठेचून घरी बनवून वापरा. हे फार्मास्युटिकल ही जी मिक्सचर्स आहेत टॅबलेट फॉर्ममध्ये, ही अजिबात काम करत नाहीत. कॉशन, अश्वगंधामुळे खूप गॅस्ट्रायटिस होतो. मी वापर करून पाहिला आहे. अश्वगंधा एकदम पोटात जळजळ उत्पन्न करते, खूप गॅस निर्माण करते. तर अश्वगंधा जर गॅस्ट्रायटिस जास्त होतोय आणि फॅटी खायचं नसेल, बॉडी वेट कंट्रोल करायचं आहे, फॅट्स अवॉइड करायचं आहे, तर पॅन्टॉसिडसारखे पी पी इनिबिटर्स असतात, त्याने मदत होईल. दुसरं असं आहे की गरमीमध्ये अश्वगंधा अवॉइड केली जाते, कारण याने उष्णता निर्माण होते, पिंपल्स येतात बऱ्याचदा, सेक्शुअल लिबिडो खूप जास्त वाढतो. तेव्हा उन्हाळ्यात अश्वगंधाचा खूप काळजीपूर्वक वापर करावा. आता पुढे पाहूया की अश्वगंधा जसं तुम्ही वापरताय तर अश्वगंधाने तुम्हाला काय काय बेनिफिट्स मिळतील. तर अश्वगंधाने तुम्हाला मी लगेचच सांगतो सात बेनिफिट्स जी पुस्तकात लिहिली आहेत. मी या बेनिफिट्सचा सायंटिफिक बेसिससुद्धा सोबत देईन, असं नाही की फक्त बोलतोय म्हणून. काय रिसर्च झालाय, त्याचा काय परिणाम आलाय आणि काय सायंटिफिकली पॉसिबल आहे, फक्त त्याचीच चर्चा करू. अश्वगंधा खाण्याने इरेक्शन वाढत नाही, लिंगाची साईज वाढत नाही, लिंग जाडजूड होत नाही, टायमिंग वाढत नाही. अश्वगंधा खाण्याचा सगळ्यात जास्त बेनिफिट आहे स्ट्रेस. अश्वगंधा खाण्याने कॉर्टिसॉल लेवल, जे आपल्या बॉडीतले स्ट्रेस हार्मोन्स आहेत, जेव्हा आपल्या बॉडीत ताण उत्पन्न होतो तेव्हा कॉर्टिसॉल लेवल वाढते. Cortisol is a stress hormone. Ashwagandha cortisol लेवलला कमी करतं, ॲड्रेनल हेल्थला इम्प्रूव्ह करतं. याने जे स्ट्रेस लेवल आहे, जसं की तुम्हाला लगेच ताण येतो की बाबा हे काम मी कसं करू, आता लोन कसं घेऊ, ते कसं करू, अश्वगंधा स्ट्रेस लेवल रेग्युलेट करतं, कॉर्टिसॉल लेवल कमी करतं. आणि स्ट्रेस कमी करण्याबरोबरच हे तुम्हाला फोकस करायला मदत करतं. जर तुम्ही स्टुडंट आहात, अभ्यास करताय, जर तुम्हाला आयुष्यात कधीही त्रासाचा सामना करावा लागला, एक्झाम्पल म्हणजे सेक्समध्ये अशाच प्रकारे मदत करतं. जर तुम्ही अश्वगंधा घेताय तर सेक्सचा जो ताण आहे, परफॉर्मन्स एन्झायटी आहे की तुम्हाला वाटतं की मी सेक्स कसा करेन, कसं इरेक्शन होईल, हा त्रास शांत करतो. ही जणू काही तणावमुक्तीची गोळी आहे. तर हे स्ट्रेस रिलीव्ह करतं. सेकंड आहे, अश्वगंधामध्ये गाबा लेवल्स आहेत. गाबा बेसिकली ब्रेनमध्ये काही हार्मोन्स असतात जे एन्झायटीला कंट्रोल करतात. तर अश्वगंधा एन्झायटीलाही कमी करतं, जे आपलं स्ट्रेस कमी करतं. स्ट्रेसचा अर्थ आहे कसं होणार, आणि एन्झायटी म्हणजे अरे भीती वाटते. तर स्ट्रेस एन्झायटी कमी करून एकतर तुमची झोप चांगली करते, तुमची झोप, आणि दुसरं म्हणजे जेव्हा उठता तेव्हा फ्रेश उठता, तुम्ही पूर्ण दिवसासाठी तयार असता. कॉर्टिसॉल लेवल कमी करते, ज्याने तुम्ही कामावर फोकस चांगला करू शकता. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप ताणात असतो, ज्याने कामच होत नाही, तर हे तुमच्या कामातही तुम्हाला मदत करतं. आता हे कॉर्टिसॉल कमी करतं. कॉर्टिसॉल काय आहे की कॉर्टिसॉल म्हणजे कॉर्टिसॉल आपल्या बॉडीतला गुंड आहे, ह्युमन बॉडीमधला. सगळे हार्मोन्स एका बाजूला, कॉर्टिसॉल एका बाजूला. कॉर्टिसॉल ताणयुक्त हार्मोन असतो. कॉर्टिसॉल जर वाढला तर बाकी सगळे हार्मोन्स एका लाईनमध्ये गपचूप उभे राहतील. कॉर्टिसॉल इतर सगळ्या हार्मोनची वाट लावून टाकतो. जर तुमचं कॉर्टिसॉल कमी होतंय तर शरीरातले बाकी सगळे hormones, testosterone, prolactin will get regulated, आणि ज्यामुळे तुम्हाला स्टॅमिना मिळेल, सेक्शुअल ड्राईव्ह मिळेल, डिझायर मिळेल, लिबिडो. तर अश्वगंधा बेसिकली सेक्समध्ये, इरेक्शनमध्ये काम करत नाही. अश्वगंधा तुमचा स्ट्रेस रिलीव्ह करून तुमच्या लिबिडोवर, तुमच्या डिझायरवर, तुमच्या इंटरेस्टवर, तुमच्या फोकसवर जास्त काम करतं आणि तुम्हाला वाटतं की तुमचं कॉर्टिसॉल ठीक आहे, टेस्टोस्टेरॉन बेटर आहे आणि तुमचा स्ट्रेस कमी आहे, तर तुमचा परफॉर्मन्स बेटर होतो, तुमचा स्टॅमिना इम्प्रूव्ह होतो, तुमचा वेळ वाढतो, तुमची इच्छाशक्ती इम्प्रूव्ह होते. म्हणूनच अश्वगंधाला एक ॲफ्रोडिझायक बोललं गेलंय. ॲफ्रोडिझायक म्हणजे अशी गोष्ट जी सेक्शुअल डिझायरला इम्प्रूव्ह करते. पण असं नाही की तुम्ही आज खाल्लात तर उद्या फायदा होईल. अश्वगंधाचा परिणाम उशिरा होतो. प्लस प्लस अश्वगंधाबरोबरच थोडी एक्सरसाइज करा, थोडी जिम पण करा, थोडा स्ट्रेस कमी करा, थोडी लाईफ एन्जॉय करा, काही गोष्टी आधीपेक्षा चांगल्या होतील. त्यानंतर अश्वगंधाचा महत्त्वाचा रोल आहे वेट गेनमध्ये. वेट गेन का होतं? अगेन कॉर्टिसॉल लेवल लो आहे, जेवण अंगी लागतं, जेवण जेवल्यावर शरीर वाढतं, चरबी वाढते. आता जर तुम्ही ॲनाबॉलिक वापरताय, जर तुम्ही जिममध्ये जाताय, बॉडी बिल्डिंग करताय, तुम्ही दिवसभर बॉडी बिल्डिंग केली, जर तुमच्या बॉडीमध्ये कॉर्टिसॉल वाढला, स्ट्रेस वाढला, कमी होतो रात्री, दुसऱ्या दिवशी तुमची रिकव्हरी फास्टर होते, मसल ग्रोथ फास्टर होते. तर हे याचं सायंटिफिक कारण आहे की का अश्वगंधाने वेट गेन होतं. अच्छा, टेस्टोस्टेरॉन वाढलं तर स्पर्म मोर्टॅलिटी वाढते. याचे स्पर्म रिझल्ट्स मोजले गेलेत, दोन्ही प्रकारच्या स्टडीज आहेत. काही स्टडीज म्हणतात काम करत नाही, काही म्हणतात हे काम करतं. माझ्या एक्सपिरियन्सप्रमाणे अश्वगंधा स्पर्मसाठी काम करत नाही, पण पुस्तकात लिहिलंय, त्यामुळे जर तुम्ही स्पर्मसाठी वापरत असाल तर होऊ शकतं. माझ्या मते मला वाटतं पर्सनली की स्पर्मसाठी काम करत नाही, पण तुम्ही चांगला सेक्स करता, स्टॅमिना चांगला होतो, म्हणून त्याचा इनडायरेक्ट बेनिफिट स्पर्मवर सुद्धा मिळत असेल. आणि शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं, इन्फ्लमेशन. जर तुमच्या शरीराला जखम आहे, पेन आहे गुडघ्यात, शरीरामध्ये, किंवा क्रॉनिक टेस्टिस पेन आहे, पेनाईल पेन आहे, अश्वगंधा कॉर्टिझॉल आणि एन्झायटी कमी करून हा पेनही कमी करतं. बऱ्याचदा हा पेन म्हणजे सायकोलॉजिकल असतो, त्यात मदत होते. जर अश्वगंधा घ्यायचं असेल तर रात्री घ्यायचं, तुपातून घ्यायचं, दुधातून घ्यायचं, ज्याने झोप चांगली लागते, तुमची एन्झायटी कमी होते, फोकस इम्प्रूव्ह होतो, स्टॅमिना इम्प्रूव्ह होतो, टेस्टोस्टेरॉन इम्प्रूव्ह होतात, सेक्शुअल डिझायर आणि लिबिडो इम्प्रूव्ह होतो आणि इनडायरेक्टली या सगळ्या गोष्टींमुळे होऊ शकतं तुमचा सेक्सही इम्प्रूव्ह होईल. बऱ्याचदा अश्वगंधा कंबाईन करतात दुसऱ्या हर्ब्स बरोबर, ज्यांचा याच्याशी निगेटिव्ह पॉझिटिव्ह इफेक्ट असतो, जो नंतर पाहूया आपण. पण हे अश्वगंधा हॉर्स, याचा वास तंबाखूसारखा पण येतो. हे अश्वगंधा जर वापरताय तर वापरा, तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरकडून सल्लामसलत करा, माझं ऐकायची गरज नाहीये. पण मी हे जे सांगितलंय ते नाईन्टी नाईन नाही, hundred and ten percent accurate आहे. मी आहे डॉक्टर विजयंत गोविंदा गुप्ता, मी आहे मेन्स हेल्थ स्पेशलिस्ट. मी तुम्हाला उत्तम न्यूज, उत्तम व्हिडिओ, उत्तम इन्फॉर्मेशन कायम देत राहीन. तर माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, प्लीज सबस्क्राईब. तुम्ही सबस्क्राईब कराल, कमेंट्स कराल, लाईक कराल, शेअर कराल, तरच मी तुमच्यासाठी चांगल्या व्हिडिओज पुढे सुद्धा बनवत राहीन. Thank you so much. Take care. Good night.